पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांना भीम आर्मी संविधान रक्षक बलचे जिल्हाध्यक्ष जमीर अहमद शेखनं दिले निवेदन मिरज शासकीय दूध डेअरीच्या बावन्न भू एकर भूखंडावर अद्यावत मिरज प्रांत व तहसील कार्यालय मिरज महात्मा गांधी पोलीस ठाणे मिरज महापालिका कार्यालयासाठी प्रशस्त नवीन इमारत मिरज कोर्टा नवीन इमारत नवीन सुसज्ज मार्केटची मागणी भीम आर्मी संविधान रक्षक बलाचे सांगली जिल्हा अध्यक्ष जमीर अहमद शेखणी मिरज मतदारसंघाचे आमदार सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांच्याकडे निवेदनाद्वारे केली मागणी मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानालगत असलेले शासकीय दूध जागा मिरज नगरीच्या विकासासाठी वापर करावा एकच अशी भव्य इमारत उभी करून मिरज शहरासहित तालुक्यातील सर्व शासकीय निमशासकीय कार्यालय उभे झाल्यास मिरजेच्या विकासात व वैभवात भर पडणार असून नागरिकांची खूप मोठी सोय होणार असून त्याचा फायदा मिरज शहरासह मिरज तालुका तालुक्यातील इतर गावांना होणार आहे मिरजेला महानगरपालिकेच्या कार्यालयाची इमारत नगरपालिकेचा विचार करून बांधलेली होती व आहे मिरज शहराचा विस्तार होऊन मिरज शहरातील उपनगरांची संख्या वाढलेली आहे मिरज महानगरपालिकेला नवीन कार्यालयासाठी नवीन प्रशस्त सर्व सोयीनी हो युक्त इमारत असणं अत्यंत गरजेचं आहे तसेच मिरज प्रांत व तहसील कार्यालय सब रजिस्टर, ऑफिस मिरजेतील सर्व तलाठी कार्यालय शासकीय पाटबंधारी कार्यालय भूमापन कार्यालय कृषी कार्यालय मुख्य अग्निशमक कार्यालय तसेच मिरज न्यायालय नवीन प्रशस्त भाजी मंडईची इमारत मिरज महानगरपालिका विभागीय नवीन दवाखाना मिरज शहर गांधी पोलीस ठाणे नवीन इमारत व शासकीय महाविद्यालयासहित ही सर्व कार्यालय बावन्न एकर जागेचा उपयोग करून चाळीस एकर जागेमध्ये बांधकाम करून बारा एकर जमीन सार्वजनिक पार्किंगसाठी उपयोग केल्यास मिरजेच्या ट्रॅफिकचाही प्रश्न सुटणार आहे महात्मा गांधी पोलीस स्टेशन या ठिकाणी झाल्यास अनेक गैरसोयी टाळल्या जाणार आहेत तसेच एकाच इमारतीच्या छताखाली सर्व कार्यालय उपलब्ध झाल्यास नागरिकांचे हेलपाटे व वेळ वाचणार आहे तसेच शासकीय कामाला जलद चालना मिळणार आहे शासनाने या ठिकाणी दुकान गाळ्यांचंही नियोजन केल्यास बेरोजगारांना रोजगार आणि शासनाला उत्पन्न मिळेल यांसह शासनातर्फे या जागेवर आपली कार्यालय उभा करून ही जागा विकसित करावी कारण मिरज शहर हे सांगली जिल्ह्याच्या मध्यवर्ती ठिकाणी असून हो लगतच मिरज रेल्वे जंक्शन मिरज बसस्टँड मिरज सिटी बस स्टँड आणि नामांकित हॉस्पिटल अत्यंत जवळच असून मिरज तालुक्यासहित जिल्ह्यातील सर्व लोकांच्या सोयीचं होणार आहे सदर मिरज शासकीय दूध डेअरी जागेचा आम्ही केलेल्या मिरज तालुक्यासह जिल्ह्याच्या चा विकासाला चालना देणारी ही मागणी असून या जागेचा इतर कोणत्याही कारणास्तव किंवा संस्थेला देण्याचा प्रयत्न झाल्यास भीम आर्मी संविधान रक्षक बल सांगली जिल्ह्यातर्फे तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा भीम आर्मी संविधान रक्षक बलाचे सांगली जिल्हा अध्यक्ष जमीर अहमद शेखनी दिला जिल्ह्याचे पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांच्याशी चर्चा करून निवेदन देण्यात आले निवेदन स्वीकारताना पालकमंत्री सुरेश खाडे यांनी नक्कीच आपल्या निवेदनाचा विचार करून योग्य तो पाठपुरावा करण्यात येईल असे आश्वासन भीम आर्मी संविधान रक्षक बलाच्या कार्यकर्त्यांना नामदार सुरेश भाऊ खाडे यांनी दिले यावेळी जमीर अहमद शेख अजय बाबर साद गवंडी सलीम कनवाडे नासिर शेख साहिद सहित शोहेब कनवाडे निवेदन देताना कार्यकर्ते उपस्थित होते